तर याच मोर्चामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा हल्लाबोल केलेला आहे. वाल्मिक कराडला वाचवलं कुणी असा सवाल आव्हाडांनी उपस्थित केलाय. तर जातीपातीच्या भिंती कधी तोडणार असं सुद्धा आव्हाडांनी म्हटलंय. कराड वाल्मिक नाही तर वाल्या आहे असं सुद्धा आव्हाडांनी म्हणत जोरदार हल्लाबोल केलाय.
कलेक्टरची अपॉइंटमेंटच तुम्हाला सगळं माहिती आहे. पण वाईट या गोष्टीचं वाटतं की संतोष मेल्यानंतर तुम्ही सगळे जमा झाले, त्याच्या आधी एकाच्याही तोंडात ब्र नाही निघाला. हा एवढा शांत कसा काय जिल्हा झाला? हा बंडखोरांचा जिल्हा आहे. बीड हा कायम महाराष्ट्राच्या राजकारणातली बंडखोरी जर कोणी बघितली असेल, राजकीय बंडखोरी, तर ती बीडमध्ये दिसली. मी सभागृहातही बोललो होतो आणि आजही बोलतोय, आका बिका काय नाही. आकाचा बाप कोण आहे? कोण आहे? अजून जरा जोरात सांगा. एवढी जनता सांगते तरी आपण नाव नाही घेत. अहो, एवढ्या जनतेला माहिती आहे आकाचा बाप कोण आहे, तर त्याला मंत्रिमंडळात ठेवलाय कशाला? त्याला मंत्रिमंडळात पहिला आकला. लय शिव्या घालणारे फोन येतात मला. मला आज सगळ्यांना एक सांगायचं आहे, हे थांबा रे, मला एक सगळ्यांना सांगायचं आहे, मी जातीने वंजारी उभा आहे, पण माझ्या बहिणीचं कुंकू पुसलं गेलंय आणि जर मी शांत बसणार असेल तर मी वंजारी नाही. आज या बीडमधनं एक ठिणगी पडली आहे, ह्याचा लोक आंदोलनात बदल होईल. कुठल्याही नेत्याची ह्या जनतेला गरज नाही. वेळेत कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रात आग लागल्याशिवाय राहणार नाही.